महाविकास आघाडीत सोलापूर शहर मध्य सह माकपला मिळतील किमान पाच जागा. संगमनेर येथील शासकीय विश्रामगृहात महाविकास आघाडी नेत्यांची झाली बैठक. महाराष्ट्रात महायुती सरकारच्या जनता विरोधी कारभाराचा पर्दाफाश करण्यासाठी महाविकास आघाडी सर्वार्थाने सज्ज आहे. सत्तापिपासू राज्यकर्त्यांनी वाटेल त्या योजना जाहीर करून लोकांना दुबळे आणि विकासापासून वंचित ठेवण्याचा डाव शिंदे फडणवीस सरकारने रचलेला आहे. हे पुरोगामी महाराष्ट्राला अधोगतीकडे घेऊन जाण्याचे द्योतक आहे. याचा आगामी विधानसभा निवडणुकीत चीरफाड केल्याशिवाय महाविकास आघाडी स्वस्थ बसणार नाही, असा एकमुखी निर्धार संगमनेर येथील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना येथील विश्रामगृहात येथे झालेल्या बैठकीत करण्यात आल्याची माहिती ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी दिली. शुक्रवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी संगमनेर येथील सहकारी महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना येथील विश्रामगृह येथे महाविकास आघाडी आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उच्चस्तरीय शिष्टमंडळ यांची जागा वाटपबाबत बैठक पार पाडली. या शिष्टमंडळात पक्षाचे राज्य सचिव डॉक्टर उदय नारकर, माजी आमदार Narsayya Adam Master, doctor D L Kharad, doctor Ajit Navale, advocate Jai Bhave आदींची उपस्थिती होती. यावेळी अठराव्या लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीतील घटक पक्ष या नात्याने महाराष्ट्र राज्यात महाविकास आघाडीसोबत सर्वत्र जोरदार मेहनत घेतली व भाजपचा पराभव करणे कामी भरीव योगदान दिले. आगामी विधानसभा निवडणुकीत जागा वाटप बैठकीत माकपला सामावून घेतले जाईल. माकपच्या प्रस्तावावर चर्चा होईल. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्यासोबत मी विधिमंडळात काम केलेलं आहे. कामगार, शेतकरी आणि सर्वसामान्यांचा हा बुलंद आवाज विधानसभेत पाहिजे. यासाठी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून जिंकतील यासाठी मी स्वतः जातीने लक्ष घालण्याचा सकारात्मक काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात यांनी आश्वासन दिले. यावेळी बाळासाहेब थोरात यांनी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांचा यथोचित जोरदार स्वागत केले. महाविकास आघाडीत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष ही अत्यंत महत्त्वाचे घटक पक्ष असून त्यांनी राज्यात सोलापूर शहर मध्य, ठाणे, डहाणू, तलासरी, विक्रमगड, शहापूर, नाशिक, नाशिक पश्चिम, कळवण, दिंडोरी, इगतपुरी, अहमदनगर, अकोले, बीड, माजलगाव, परभणी, पाथरी, नांदेड, किनवट या बारा विधानसभा जागांवर यावेळी सकारात्मक चर्चा झाली. पर्यायी धोरणे, जाहीरनामा व निवडणूक राजनीती याबाबतही चर्चा झाली. यासंबंधीचे एक निवेदन माकपतर्फे सादर करण्यात आले. बारा विधानसभा जागेवर दावा केला असून सोलापूर शहर मध्य, डहाणू, कळवण, नाशिक पश्चिम, अकोले या तीन जागांवर लवकरच शिक्कामोर्तब होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव बहात्तर सत्तावन्न अडुसष्ट सत्तर, त्र्याण्णव सत्तर नव्वद बेचाळीस बेचाळीस.